अरे भावा, कुठं आहेस तू? अरे नवीन पिक्चर नाही का तो पुष्पा झुकेगा नाही साला, हा तोच बघायला जायचं आपल्याला. उरकून ठेव, पोहोचतो 5 मिनिटात. हॅलो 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 जानू, हॅलो जानू, काय करतेस? जेवलीस? तुझा कुत्र्याला पण काही असतं. हो, आपल्याला जायचंय. मेकअप करून टकाटक बस, पोचतो 5 मिनिटात. वाचवा, वाचवा, कोणीतरी वाचवा, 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 कोणीतरी वाचवा, वाचवा. माझी तर कंबरच मोडली रे, माझी कंबर मोडली. माझं तर डोकंच फुटलं रे, माझं तर डोकंच फुटलं. अरे देवा, माझा मोबाईल कुठे गेला रे? माझा मोबाईल कुठे गेला? हॅलो रुपया, यायचं की नाही तुला? आम्ही चाललो फिरायला. कुठं? कोणत्याही नाही का तिथं बापूराव काळेचं, त्याला चाललोय. लवकर ये, नाही पीस पीस संपल्यावर नुसता रस्ताच राहील. तू ये लवकर, आम्ही खाऊन घेऊ पीस पीस. तू ये लवकर. ठेव ठेव.
आता ही बघ. अरे थांबा थांबा, कुठं चालले?
अरे थांब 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 थांब. अरे देवा, ऍक्सिडेंट झालाय वाटतं. गार्डनचा तर फारच उघड झालाय. चल व्हिडिओ. अरे बघतोस का, इथे मी मरायला लागलोय. अरे फोटो नंतर का, आधी ॲम्ब्युलन्सला बोलव. मेलो रे, मेलो, मेलो रे, मेलो. फोटो लय भारी आलाय, इंस्टावर टाकतो. माझा तर व्हिडिओ एक नंबर मिळालाय, मी पण फेसबुकला टाकतो. सेल्फी लय भारी आलाय, वागा पण पाठवतो. अरे गाण्या, कुठं नादी लागते इथं? चल लवकर, कोणत्या नुसता रस्ताच राहील. अरे मी तरी कुठं थांबलोय, मला पण लय भूक लागली आहे. चल लवकर.
अरे थांबा थांबा, कुठे चाललाय? अरे थांबा तरी, आम्हाला दवाखान्यात तरी पोहोचवा. अरे थांबा थांबा. अरे देवा, आता मलाच फोन करायला लागेल. माझा फोन कुठे गेला रे देवा? माझा फोन कुठे गेला? माझा फोन कुठे गेला रे देवा? माझा फोन कुठे गेला? 108. हॅलो ॲम्ब्युलन्स, या इथं लवकर या. डाळिंबाच्या बागेपाशी आम्ही दोघं जण पडलो. ऍक्सिडेंट झालाय आमचा, मरायला लागलाय फार. या या लवकर या.
नेमक्या टायमाला कोणाचा फोन आला बरं? संगी होय. हॅलो संगे, हॅलो संगे, ठेव फोन, लय कामात आहे. चंदू, चल लवकर, मरायच्या आत पोच करायचं लागतं त्यांना दवाखान्यात. उचल. फार मरायला लागला तरी मोबाईल मोबाईलच करतो.
अरे माझं तर डोकं फुटलं रे, नीट न्या रे. अरे माझं तर डोकं फुटलं रे, नीट न्या रे.
सकाळ सकाळ बातम्या बघितल्याशिवाय दिवसच सुरू होत नाही. अरे, तुला पाटलाच्या पोराची बातमी समजली का? धडकला की तो फोनवर बोलता.
नमस्कार, P24 तास एक पाऊल मागे चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या शिळ्या बातम्या. काल संध्याकाळी परिटवाडी ते राशीन बस क्रमांक MH 16 420 ही बस केळ्याच्या सालीवरून घसरल्याने 4 पलट्या झाल्या. बस घसरत घसरत विहिरीत पडली, परंतु एका काडी पैलवानाने आपल्या चड्डीची नाडी काढून एसटीला बांधून एसटी वर काढली. एका भीषण अपघातामध्ये मुंगी आणि हत्ती यांची धडक होऊन हत्ती गंभीर जखमी झाला. हत्तीची सोंड फेविकॉलने चिटकवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल.
परिटवाडी गावात भरणार नवरदेवांचा बाजार, मुलीच्या बापांना सुवर्ण संधी. परिटवाडी गावचे प्रसिद्ध केशभूषाकार ज्ञानेश्वर पंडित यांनी नुकताच एका तासात तलवारीने 1000 दाढ्या करण्याचा विक्रम केल्याने त्यांची वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकमध्ये नोंद. परिटवाडी गावचे सखा पाटील यांचे सुपुत्र सनी सखा पाटील व दगडोजी धोंडोजी फत्रे यांचा भीषण अपघात. या बरोबर आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.
सकाळ सकाळ बातम्या बघितल्याशिवाय दिवसच सुरू होत नाही. अरे, तुला पाटलाच्या पोराची बातमी समजली का? धडकला की तो. काही चातरी होईल. चल मग. Wow, beautiful.
Headshot, headshot, chicken dinner.
आला पाहिजे. मागच्या वेळेस फसवलं, या वेळेस चालणार नाही.
बाई, माझी तर कालची सिरियल बघायचीच राहिली. बरं झालं युट्यूबर हाय. माझं मन तुझं झालं. हिरोच्या दुसऱ्या बायकोचा तिसरा नवरा परत येतोय. पुढं काय होतंय कुणास ठाऊक.
इधर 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 इधर.
Ram Ram Patil, Ram Ram Patil.
Wow, beautiful.
Headshot, headshot, chicken dinner.
अरे, काय चाललंय या पाटलाच्या घरात? पोरगा नुसतं हेडशॉट हेडशॉट करतोय, पोरगी नुसती वा ब्युटिफुल करते. Wow, beautiful.
Headshot, headshot, chicken dinner.
अरे, काय चाललंय या पाटलाच्या घरात? पोराचा हेड नाही राहिला तर हेडशॉट हेडशॉट करतोय, पोरगी नुसती वा ब्युटिफुल करते.
हजार वेळा यांना सांगितलं, मोबाईलचं स्टँड आणा, तर नाही. जड झालं या राजकारणाचा. सारखा मोबाईल कानकीत करतोय. काहीचा काय दुसरा नवरा राजकारण करतो की काय काय माहित. यांच्या नादात माझी मालिका संपून जाईल. बघून तरी घेते.
अरे, या पाटलाच्या घरात तर मोबाईलने फार वाट लावली आहे. पाटलाच्या घरी नाही तर सगळ्यांच्या घरी अशीच परिस्थिती आहे. पाटलाच्या घरी काय चाललंय? आपण आलोय कशाला? काहीतरी आयडिया करा रे.
माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे. अरे, मरेन मी मरेन, माझा मोबाईल दे. मम्मी, माझा मोबाईल घेतला. मम्मी, माझा मोबाईल घेतला. अहो माझी मालिका, अहो माझी मालिका बघाय. अरे माझा फोन, अरे माझं तिकीट, का घेतोय आमचे मोबाईल?
अहो पाटील, अर्धा तास झाला आम्ही तर येऊन बसलो, तरी सुद्धा तुमचं आमच्याकडे मुळीच लक्ष नाही. काय चुकलं आमचं? काय चुकलं? आम्ही आल्यापासून पाटील तुम्ही फोनवरच बोलताय, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही. दोन्ही पोरं मोबाईल मध्ये गेम खेळतात.
मग आम्ही मोबाईल वापरावा की नाही?
अरे वापरा, पण काय तुम्ही
नाही बुवा, कसं?
पोरगं गाडी चालवता चालवता मोबाईलवर बोलत होता. एक हात मोबाईलला, एक हात गाडीला, मग काय ददाकला आणि पडला.
काय सन्या, काय ऐकतोय आम्ही हे? मेलो रे! सन्या, चिमणे, इकडे या गं. आजपासून सगळ्यांचे मोबाईल बंद म्हणजे बंद. पाटलीन बाई, तुझा पण मोबाईल आजपासून बंद. तुझ्या मोबाईलमुळं किती दिवस मी करपलेली भाकरी खातोय.
तुम्ही पण 24 तास मोबाईलवरच असता की. मेलो रे.
पोरांना काय मारताय? खरं हाय त्यांचं. सारखा कानाला मोबाईल, माणूस काय बोलतोय काही लक्ष नाही, नुसतं आपलं हम्म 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 करताय. खरं हाय तुझं. आजपासून मोबाईल मापात म्हणजे मापातच.
आता कसा बोलला पाटील?
कसा बोलला पाटील?
ठेवा आता 2 कप चहा.
ठेवा आता 2 कप चहा.
ठेव का 2 कप कडक चहा.
बरं बरं, ठेवते.
Wow, beautiful. Headshot, headshot, chicken dinner.
झेडपीचं ticket मलाच मिळालं पाहिजे. कितीही पैसा लागला तरी चालेल, पाण्यासारखा पैसा लावू, पण झेडपीचं तिकीट मलाच मिळालं पाहिजे. बाई, माझी तर सिरियलच बघायची राहिलेली. गाढवा पुढे वाजली गीता, गोंधळ बरा होता.
पुढे वाजली गीता, कंचा गोंधळ बरा होता. चला रे, पावसाळ्याच्या टपरीवरच चहा घेऊ. वाजू दे आता असंच.
मित्रांनो, पालकांनो, मोबाईल जितका चांगला आहे तितकाच घातक सुद्धा आहे. तुम्हाला निरोगी आयुष्य आनंदाने जगायचं असेल तर मोबाईलचा अतिरेक टाळा. मुलांना अभ्यासापुरताच मोबाईल द्या. गेम खेळण्यासाठी मोबाईल अजिबात देऊ नका आणि त्यांचे डोळे, डोके, मन, स्वास्थ्य बिघडवू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांनी मोबाईलचा अतिरेक टाळा. मुलांसमोर नको ते व्हिडिओ, शॉर्ट्स, रील्स अजिबात पाहू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.